श्री स्वामी समर्थ. मी मंदाकिनी पाटील. माझ्या होममेड या रेसिपीमध्ये तुमचं खूप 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 स्वागत. हे बघा, मी आज ना मस्त आपले गिलके असतात ना, कोवळे कोवळे गिलके, त्याची अख्खे गिलक्याची भरून भाजी केलेली आहे. बघा केवढी सुंदर झालेली आहे ही भाजी, खायला एवढी टेस्टी लागते ना की बस. यामध्ये मी एक सीक्रेट टाकलेला आहे, ते तुम्ही बघा, तुम्हाला आवडलं तर. आणि तुम्ही अशी एकदा तरी भाजी एकदा तुम्ही करूनच बघा, ही केवढी छान लागते. तर आता या दिवसावर गिलके खूप स्वस्त मिळतात आणि याला ना असे ताजे ताजे मस्त कोवळे कोवळे गिलके आणायचे, खूप छान लागतात, खूप छान होते ही भाजी आणि करायला पण एवढी सोपी आहे ना की बस. बघा, चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करू. हे बघा, त्यासाठी मी काय केलेलं आहे, हे दोन चमचे धने घेतलेले आहे, हे अर्धा चमचा पोहे खायचे अर्धा चमचे जिरे घेतला आणि हे थोडं खोबरं घेतलेलं आहे. साठी या मसाला करण्यासाठी मी हा शेंगदाणे घेतलेले आहे आणि हा अर्धा कांदा कापून घेतलेला आहे. हे चार पाच लसणाच्या खापा घेतल्या आहे, थोडं कोथिंबीर घेतली आणि अर्धा इंच आलं घेतलं आणि एक हिरवी मिरची घेतली. आणि हे बघा, हे घोसाळ, याला काही काही ठिकाणी घोसाळे म्हणतात, आमच्या खानदेशामध्ये याला गिलके पण म्हणतात. म्हणून हे ना असे छान ताजे ताजे गिलके बाजारातून आणायचे. ताजे असले ना तर याची चव खूप छान लागते. असे ताजे आणायचे गिलके आणि स्वच्छ धुवून घ्यायचे. आणि हे बघा, एखाद्या वेळेस आपण हे एकदम कोवळे गिलके बाजारातून आणतो आणि मग ते चार दिवस म्हणा पाच दिवस म्हणा फ्रीजमध्ये ठेवले, आपल्याला लक्षात नाही राहत किंवा भाज्या भरपूर असतात त्यामुळे आपलं थोडं दुर्लक्ष होतं ते करताना. तर मग काय होतं, एखाद्या वेळेस ते असे का काळे पडतात ना, मग ते वरतून काळे पडतात, मधून तर ते छान असतात, तसे पण घेतले तरी चालतात. हे बघा, तसे काळे असले पडलेले ना, ते वरचा असा काळा भाग आहे ना असा शिलून घ्यायचा, काळसर भाग आहे ना असा शिलून घ्यायचा मध्ये, म्हणजे ते छान राहतात. हे बघा, असे शिलून घ्यायचे. हे आधी बाजारातून आणल्या आणल्यानंतर आपण जेव्हा भाजी करतो ना तेव्हा हे आधी स्वच्छ धुवून घ्यायचे आणि असे काळे पडलेले असले ना तर असे शिलून घ्यायचे आणि असे ताजे असले ना तर शिलायचा काही प्रश्न येतच नाही. हे घोसाळे ना खूप नाजूक असतात, खूपच नाजूक, ते लागलीच काळे पडतात. दोन दिवस जरी राहिले, दोन तीन दिवस जरी राहिले ना फ्रीजमध्ये तर ते काळे लगेच पडतात. आता काय करायचं, याचे ना असे जोडजोड <clears throat> दीड ते दोन इंच इंचाचे तुकडे करून घ्यायचे. हे बघा, असे जास्त लांब असले ना तर तीन तुकडे करायचे, कमी लांबीचे असले तर दोन तुकडे करायचे. हे बघा, असे असे एवढे एवढे बोट बोट भर याचे तुकडे करून घ्यायचे.
हे बघा असे या, याचे असे छान मस्त तुकडे करून झालेले आहे. आता आपण काय करू, ते मसाला काढलेला आहे ना तो आधी स-, स-, भाजून घेऊ. गॅसवर मी ही कढई ठेवली, त्या कढईमध्ये आपण हे धने जिरं आणि खोबरं हे एकदम भाजून घेऊ. हे जास्त भाजायचं नाही, एकदम नुसतं गरम होई तोपर्यंत भाजायचं, जास्त भाजायचं नाही याला. हे बघा हे आपले छान भाजून झालेले आहेत. आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ. आता आपण शेंगदाणे भाजून घेऊ. हे शेंगदाणे पण मंद हिच्यावर असे खमंग भाजायचे छान की त्याची चव खूप छान लागते. गॅस मग, मग मीडियम ठेवायचा. हे गिलके जर नरम असताना छान तर अख्खे इतके छान होतात ना तेलामध्ये तेव्हाच ते करपले जातात छान, आणि भाजी पण एवढी सुंदर लागते ना की खूपच. फक्त लक्षात ठेवायचं, बाजारातून आणताना त्यांना ना अगदी कोवळे कोवळे आणायचे, म्हणजे अख्खे गिलक्याची भाजी खूप छान लागते. ते मग तेलामध्ये तेव्हाच कलसवले जातात ते अख्खे गिलके. आणि मीडियम आणि थोडे जरा मोठे असले ना कडक तर त्याचं भरीत पण करतात. भरीत पण एवढं सुंदर लागतं ना की बस. मी पुढचा व्हिडिओ तुम्हाला या गिलक्याच्या भरताचाच टाकणार आहे, तो पण तुम्ही बघा. हे बघा याच्यावर अगदी थोडं तेलाचा काटा टाकायचा, चव खूप छान लागते. हे बघा आपले शेंगदाणे भाजून झालेले आहे. आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ. आता आपण हा कांदा पण भाजून घेऊ थोडा. हा कांदा आहे ना ज्याला टाकायचा असला तर टाका, आवड आहे ज्याची त्याची, ज्या कोणाला कांद्याची चव आवडते ना आवडते, नाही टाकला तरी चालतो, पण मला आवडतो म्हणून मी टाकते. याची चव पण खूप छान लागते आणि गोळा पण साठतो चांगला. आणि त्या आपण शेंगदाण्याचं कूट करतो ना जाडसर, त्याला बॉइंडिंग छान येतं या कांद्याच्या कांदा त्यात वाटल्याने. हे बघा आपला कांदा थोडासा लालसर झालाय तेव्हा तेलाचा काटा टाकायचा थोडा. यात ही मिरची पण घालायची, मिरची पण भाजून घ्यायची याच्यामध्ये. हे बघा मिरचीचं तिखट असतं ना, हे चवीला वेगळंच लागतं. आपण लाल तिखट टाकतो ही गोष्ट खरी, पण एक मिरची टाकली ना तर तो गोळा जो असतो ना त्याच्या चवीमध्ये खूप फरक पडतो, म्हणून एक मिरची घालायची. आणि हे कोथिंबीर पण घालायची, कोथिंबीर पण भाजून घ्यायची. हे लसणाच्या खापा आणि हे आलं, हे पण असं थोडं भाजून घ्यायचं कळ. हे बघा हे भाजून झालेलं आहे. आपण एका इथं प्लेटमध्ये काढून घेऊ. हे भाजलेले जिन्नस आहे ना हे आपण आता मिक्सरमधून काढून घेऊ. त्यासाठी आधी धने जिरं आणि खोबरं हे जाडसर वाटून घेऊ आपण.
हे बघा, हे असं आपण जाडसर वाटून घेतलं. त्यामध्ये आता हे शेंगदाणे घालू. हे शेंगदाणे पण आपण जाडसर फिरवून घेऊ मिक्सरमधून. हे बघा, असं जाडसर फिरून घ्यायचं आणि त्यामध्ये मग हा कांदा, आलं, लसूण, कोथिंबीर आहे ना हे घालायचं. हे हे पण याच्यामध्ये बिना पाण्यानंच वाटून घ्यायचं. हे बघा, आपण हा असा गोळा मिक्सरमधून हा काढून घेतलेला आहे. हे बघा, आता याच्यामध्ये आपण पावडर मसाले घालू. हे बघा, थोडं चवीनुसार मीठ घालायचं, थोडी हळद घालायची आणि हे तिखट आहे, हे तिखट आहे ना, हे आपलं नॉर्मल तिखट आणि <clears throat> Kashmiri तिखट एकत्र केलेलं आहे ते घालायचं आणि हे चांगलं असं एकजीव करायचं. यात आपला नेहमीचा वापरायचा काळा मसाला घालायचा किंवा तुमच्याकडे कांदा मसाला असला ना तर तो कांदा मसाला घालायचा आणि हे चांगलं असं एकजीव करायचं. हिच्यात थोडं तेलाचं का टाकायचं किंवा अगदी थोडं पाणी घेतलं घातलं तरी चालतं, थोडं पाणी घालायचं. हे बघा, हिच्यामध्ये ना काही काही ठिकाणी आपली पांढरी तीळ असते ना ते पण घेतात, त्याचं कूट पण छान लागतं हिच्यामध्ये. तुम्हाला आवडत असलं तर घेतलं तरी चालेल. असं हा मिक्स करून घ्यायचा आधी. आणि बघा, हे गिलके असतात ना, काही भागामध्ये याला घोसाळे म्हणतात, तर याचे ना अशा मध्यभाग असे भाग करायचे, याचे बरोबर मध्यभागी चिरायचा असा. असे प्रत्येक तुकडे असतात ना हे चिरून घ्यायचे. बारीक असले तर दोन केले तरी चालतात, थोडे जाड असले ना तर मग चार करायचे, पसरत असतात ते. असे असले ना तर दोन करा किंवा चार करा असे. हे बघा, हे आपल्या आवडीनुसार जे गिलक्याची साईज जशी असते ना तसे करायचे. आणि हे बघा, असे थोडे चवडे करायचे पहा असे हे. आणि याच्यामध्ये हा गोळा आपण मसाल्याचा गोळा केलेला असतो ना तो असा भरायचा, थोडा थोडा, जास्त नाही भरायचा, थोडा थोडा भरायचा असा. हे बघ, असं भरायचा, असे प्रत्येक तुकड्यामध्ये असा भरायचा हा.
हे बघा असे आपले सर्व भरून झालेले आहे. आता आपण गॅस गॅसवर कढई ठेवून त्यामध्ये आधी फ्राय फ्राय करून घेऊ. हे बघा आपण गॅस सुरू करून कढईमध्ये दोन पळ्या तेल टाकलेलं आहे. गॅस मंद करायचा. बघा आपलं तेल आता छान तापलेलं आहे. त्यामध्ये आधी आपण मोहरी मोहरी तडतडली त्यात जिरं घालायचं आणि त्यामध्ये हे गिलक्याचे तुकडे असे सोडून द्यायचे तेलामध्ये छान. आणि असे ते खालून वर करायचे मधून मधून. हे बघा वरतून झाकण ठेवून द्यायचं. हे कसं अर्ध्यात पाण्याचा शिपका टाकला ना तरी चालतो, असा पाण्याचा शिपका टाकून द्यायचा आणि झाकण ठेवायचं, वरतून झाकण ठेवून द्यायचं. असं सारखं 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 मधून हलवत राहायचं त्यांना, खालची बाजू वर वरची बाजू खाली करायची. आणि झाकणावरून असं पाणी टाकायचं थोडं, म्हणजे वरती झाकणावर पाणी टाकल्यानंतर पाण्याचे खाली थेंब थेंब गळतात, त्यामुळे पण ते वाफेनं छान शिजतात. हे बघा कसे हळूहळू गडू होत चालले ते तर बघा छान असे तेलामध्येच त्यांना छान कलसवू द्यायचे. आणि वरतून असा थोडा हिंग घालायचा. हिंग तेलात टाकला ना तो जळून जातो, मग त्याची वास बरोबर लागत नाही, चव नाही लागत तो, म्हणून थोडा वर टाकायचा. हे बघा आता छान गळू झालेले आहे आपले हे गिलके. बघा हे गिलक्या घोसाळ्याचे तुकडे छान गळू झाले. आता या या अशा स्टेपला काय करायचं, आपला हा गोळा उरलेला असतो ना मसाला, हा टाकून द्यायचा, हा घालायचा याच्यामध्ये आणि तो पण असा तेलामध्ये चांगला कलसवू द्यायचा. थोडा पाण्याचा पाणी शिंपडत जायचं थोडं आणि बघ त्याला पण चांगलं तेल सुटेपर्यंत चांगलं कळसवू द्यायचं. हे बघा कसं छान तेल सुटलाय तर तर खालून वर करायचं, असं दोन तीनदा खाली वर करायचं, झाकण ठेवून द्यायचं. हे बघा मस्त छान तेल सुटलाय आणि सुगंध पण एवढा छान सुटलाय ना, खूप मस्त मसाला झालाय आपला ए वन. आता त्यामध्ये ना छा पाणी टाकायचं थोडं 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 घालत जायचं पाणी या भाजीमध्ये ना, एकदम पाणी घालायचं नाही.
एखाद्या वेळेस तो मसाला खाली कढईला चिकटलेला असतो चिकटलेला असतो ना, तो हळूहळू काढायचा असा. बघा कसं छान चारी बाजूनं तेल सुटलेलं आहे इथं आणि मसाल्याचा एवढा खमंग सुटलेला आहे ना का बस. तुम्ही अशी ही कधी चविष्ट अशी भाजी कधी खाल्लेली नसेल, अशा प्रकारची तुम्ही एकदा करून पहा आणि ही चविष्ट भाजी खाऊन पहा की तुम्ही परत परत अशीच करा. हे बघा आता यामध्ये ना आपल्याला जसं घट्ट पातळ पाहिजे त्याप्रमाणे पाणी घालायचं, थोडं थोडं घालायचं, आधी थोडं घालायचं, हलवून घ्यायची आणि भाजी चांगली. ही भाजी एवढी सुंदर चवीची लागते ना की खूपच. तुम्ही साधी भाजी करणे सोडूनच द्याल, याच प्रकारे भाजी करायला एवढी सुंदर आणि टेस्टी लागते ही भाजी, असा हा मसाला जर केला तर. आणि ही एक प्रकारे वेगळ्या प्रकारची भाजी, लहान मुलं गिलक्याची भाजी खात नाही, पण मग अशा प्रकारची जर केली ना तर त्यांना हा रस्सा पण खूप आवडेल आणि खूप खालती खातील ते हे भाजी या प्रकारे. आता याला आपण एक उकडी येऊ देऊ. हे बघा यामध्ये मी तुम्हाला आता एक सीक्रेट टाकायचं सांगणार आहे. ते जर टाकलं ना तर चव जिभेवरची चव तुमची कधीच जाणार नाही, अशी ती जिभेवर राहते चव. त्यासाठी हे बघा मी एक चिंचेचं गूळ आणि चिंच हिंग याचं पाणी केलेलं आहे ना, हे टाकायचं. यामुळे चव अशी चवदार लागते ना भाजी की खूपच. पण हे ना ज्याला आवडेल त्यांनीच टाकायचं, हे ऑप्शनल आहे, आम्हाला आवडतं म्हणून मी टाकलं. तुम्हाला आवडत असेल, तुम्हाला खाल्लं नसेल तर तुम्ही एकदा टाकून बघा, बघा मग तुम्ही सारखं सारखं टाकालच. हे बघा आपल्या भाजीला एक उकडी आलेली आहे, तर थोडं मीठ घालायचं. मीठ आपण नंतर त्या मसाल्यामध्ये घातलेलं असतं ना, म्हणून थोडं बेताचंच घालायचं मीठ. आता आपली ही भाजी आहे ना जवळजवळ दहा ते बारा मिनिट उकडू देऊ. हे बघा आपली भाजी आता उकडून झालेली आहे. आता याच्यावर आपण भरपूर कोथिंबीर घालू. हे बघा अशी आपली संपूर्ण भाजी तयार झालेली आहे. बघा किती छान झालेली आहे इथं, आणि तेलाचा तवंग पण खूप छान आलेला आहे ना, वास तर एवढा सुंदर घमघमाट येतोय ना घरामध्ये की तुम्हाला काय सांगू. बघा तुम्हाला माझी ही रेसिपी आवडल्यास माझ्या चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा आणि माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी बघायला माझं माझ्या चॅनलला माझ्या चॅनलचं बेल आयकन दाबा, म्हणजे नवीन रेसिपी जर मी अपलोड केली तर सर्वात आधी तुम्हाला समजेल. धन्यवाद.